नमस्कार मित्रांनो, मी Kapil Pawar. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावातील अत्यंत पवित्र आणि भक्तिमय वातावरणात साजरा होणारा श्री काळ भैरवनाथांचा जन्मोत्सव सोहळा. इथे सर्वत्र आनंद, भक्ती आणि उत्साहाचं वातावरण आहे. चला तर मग एकत्र या क्षणाचा अनुभव घेऊया. हा बघा मंदिराचा गाभारा कसा भक्तांनी भरून गेला आहे. मंदिरात प्रवेश करताच मनात एक अद्भुत शांतता उतरते. सर्वत्र भजनाचा नाद आणि भक्तांचा जयघोष गुंजत आहे. सर्वजण भावभक्तीने मंदिरात बसले आहेत.
दुसऱ्या दिवशी रुपये दिला, दुसऱ्या दिवशी रुपये दिला, तयाला भैरव काळ, दुसऱ्या दिवशी.